नमस्कार. पद्मावती सीडच्या माध्यमातून हे गांडूळ खताचा बेड आपण तयार केलेला आहे. शेतकरी लोकांना जे बांधकाम करण्यासाठी जे काय अतिशय अतिरिक्त खर्च होतो 10-15 हजार रुपयाचा, त्यातील कमीत कमी खर्चामध्ये गांडूळ खत निर्मिती करण्यासाठी हा प्रकल्प आपण बसवतो. हा HDP bed 12 bye 4 bye 2चा हा बेड. ह्या बेडसोबत तुम्हाला 3 किलो गांडुळांच्या कल्चरची एक बॅग, कल्चरची बॅग आणि हा बेड आम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या शेताच्या बांधावर नेऊन पोच करतो.
किती किलोची बॅग आहे ती?
ही 3 किलोची बॅग आहे कल्चरची, 3 किलोची बॅग
3 किलोची आहे का? ती एका बेडसाठी तेवढी पुष्कळ आहे ना?
एका बेडसाठी पुष्कळ आहे, भरपूर झाले ते. आणि 3 किलोची बॅग आणि हा बेड शेतकऱ्याच्या शेतावरती पोच करून त्यांना गांडूळ खत कसं बनवलं जातं याचं तोंडी, लेखी आणि मोबाईलच्या व्हिडिओद्वारे मार्गदर्शन केलं जात असतं. आणि काही अडचणी आल्या तर मोबाईलद्वारे त्याच्या त्या सॉल्व्ह केल्या जातात. पहिली बॅच त्यांची सक्सेसफुली बाहेर पडेपर्यंत आम्ही त्यांना कोऑपरेशन आणि मार्गदर्शन करत असतो. दर 2 महिन्याला याच्यामध्ये सरासरी 1 टन गांडूळ खत तयार होतं. वर्षाला 6 टन खत तयार होतं. प्रति एकराला जर आपण 2 टन खत दिलं तर 3 एकरासाठी बाहेरचं खत द्यायची आवश्यकता नाही. 3 एकराचं काम हा बेड अशासाठी करत असतो. याचं 4 वर्षाची लाईफ आहे आणि एका वर्षाच्या कालावधीमध्ये पाणी आणि उन्हाने जर खराब झालं तर पीसला पीस बदलून द्यायची गॅरंटी आहे. याची मार्केटला प्राइस आहे 3600 रुपये, परंतु आज ह्या कृषी प्रदर्शनामध्ये जर बुकिंग केलं तर 3000 रुपयामध्ये हा बेड सोबत 3 किलो कल्चरची बॅग तुमच्या शेतामध्ये पोच करून तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. त्यावेळी बाकीचे 28. धन्यवाद.
Thank you sir.